नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Bollywood Stories या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण माहिती जाणून घेणार आहोत अभिनेत्री सई ताम्हणकर हिच्याविषयी. मराठी मनोरंजन क्षेत्रात जर खरा बोल्डनेस कुणी आणला असेल तर ती अभिनेत्री आहे सई ताम्हणकर. सईने मराठी मालिकांपासून तिच्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली आणि आज ती मराठीची एक आघाडीची आणि प्रसिद्ध अभिनेत्री म्हणून ओळखली जाते. सईने मराठीसोबतच हिंदी, तमिळ आणि मल्याळम सिनेमामध्ये काम केले आहे. सई ताम्हणकर हिचा जन्म पंचवीस जून एकोणीसशे शहाऐंशी रोजी सांगली, महाराष्ट्र येथे झाला आहे. सांगलीत तिने सावरकर प्रतिष्ठान येथून शिक्षण घेतले आहे. ती राज्यस्तरीय कबड्डीपटू होती आणि तिला कराटेमध्येही ऑरेंज बेल्ट मिळाला आहे. सई तिच्या आईच्या मैत्रिणीने दिग्दर्शित केलेल्या नाटकामधून अभिनय क्षेत्रात आली. त्यानंतर तिने महाविद्यालयीन स्पर्धेत अधे अधुरे नावाचे नाटक केले. या नाटकासाठी तिला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला. नाटकामध्ये काम केल्यावर तिला मराठी टेलिव्हिजन शोमध्ये भूमिकांची ऑफर देण्यात आली. सईने या गोजीरवाण्या घरात, अग्निहोत्र, साथीरे आणि कस्तुरी या मराठी मालिकांमध्ये कामे केली आहेत. दोन हजार आठमध्ये सईने सुभाष घई यांच्या क्राईम थ्रिलर ब्लॅक अँड व्हाईटमधून ऑनस्क्रीन पदार्पण केले. त्याच वर्षी तिने सनई चौघडे या चित्रपटाद्वारे मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण केले. सईने आमिर खान स्टारर गजनी या चित्रपटामध्ये एक छोटीशी भूमिका देखील केली आहे. दोन हजार पंधरामध्ये ती आदित्य सरपोतदार दिग्दर्शित क्लासमेट या सिनेमामध्ये दिसली होती. पुढे ती हिंदी सिनेमा हंटरमध्ये ज्योत्स्ना नावाच्या भूमिकेमध्ये दिसली होती. नो एंट्रीच्या मराठी रिमेकमध्ये तिने बिपाशा बासूची बॉबी ही भूमिका साकारली होती. या सिनेमाचं नाव होतं नो एंट्री पुढे धोका आहे. दोन हजार सोळामध्ये तिने सचिन कुंडलकर दिग्दर्शित वजनदार या सिनेमामध्ये कावेरीची भूमिका केली होती, जिथे तिच्या अभिनयाची प्रशंसा झाली. त्याच वर्षी ती फॅमिली कट्टा या चित्रपटामध्ये देखील दिसली होती. दोन हजार अठरामध्ये ती लव सोनियामध्ये अंजली या मुलीची भूमिका करताना दिसली. या भूमिकेसाठी तिला दहा किलो वजन वाढवावे लागले. पुढे ती जुलै दोन हजार एकोणीसच्या गर्लफ्रेंड चित्रपटामध्ये अमेय वाघसोबत काम करताना दिसली. लक्ष्मण उतेकरचा चित्रपट मिमी हा सरोगसीच्या विषयावर आधारित आहे. मिमीच्या स्टारकास्टमध्ये अभिनेता पंकज त्रिपाठी आणि अभिनेत्री सई ताम्हणकर यांचाही समावेश होता. सईबद्दल सांगायचे तर दिनेश विजन दिग्दर्शित मिमी या चित्रपटामध्ये शमा ही व्यक्तिरेखा तिने साकारली आहे. मिमीमधली तिच्या भूमिकेबद्दल सांगताना सई म्हणते, माझ्या पात्राचे नाव शमा आहे. ती मिमीची सावलीच आहे. आपल्या आयुष्यात नेहमीच एक अशी व्यक्ती असते जिच्याशी आपण सर्व काही शेअर करतो आणि काही चर्चा करतो. मग ती कोणीही असो, ती तुमची आई, बहीण, आंटी किंवा और कोई भी हो सकता है यार. तर मिमी आणि शमा एक दुसरे के लिए ओ है. शमा गाते आणि मिमी नाचते, असं त्यांचं काहीसं नातं आहे.
सई कृतीबद्दल सांगताना म्हणते, कृती तिला आजपर्यंत भेटलेली सर्वात छान व्यक्ती आहे. ती खूप शांत आणि मजामस्ती करणारी मुलगी आहे. ती खूप मेहनती आहे आणि तिच्या कामाला ती शंभर टक्के न्याय देते. सई म्हणते की मला वाटते या चित्रपटानंतर कृती नवीन उंची गाठेल, कारण तिने या चित्रपटातून अत्यंत सुंदर काम केले आहे. सई सांगते की शूटिंग दरम्यान कृतीला मिठी मारताना ती सुरुवातीला संकोच करत होती. कृती आणि माझ्यात फिजिकल कम्फर्ट असणं हे अत्यंत गरजेचं होतं. सुरुवातीला मी थोडीशी टेन्शनमध्ये होते, पण कृतीने मला सांभाळून घेतले. चित्रपटात आम्हाला जी काही मजा आली ती तिच्यामुळेच आली. सईने सरोगेट मदर ते मोहक स्त्री अशा वेगवेगळ्या भूमिका केल्या आहेत. जर तिने कॉमेडी बी दुने साडेचारमध्ये एका साध्या मुलीची भूमिका केली तर तिने क्लासमेटमध्ये टॉमबॉयची भूमिका देखील केली. सईने बऱ्याच धाटणीच्या भूमिका आजपर्यंत निभावल्या आहेत. मार्च दोन हजार पंधरामध्ये सईचा पहिला हिंदी चित्रपट हंटर पडद्यावर आला. या सिनेमामध्ये ती एक प्रामाणिक, नैसर्गिक आणि हॉट अंदाजात दिसली होती. तिने ज्योत्स्ना नावाच्या विवाहित महिलेची भूमिका केली होती, जी विवाहबाह्य संबंध ठेवण्याचे धाडस करते. आणि इतकेच काय, गुलशन देवय्यासोबत तिच्या उत्कट सीनमुळे ती नक्कीच चर्चेत आली होती. सईला जेव्हा पहिल्यांदा तिच्या आईच्या मैत्रिणीने नाटकात काम करशील का असे विचारले होते, तेव्हा सईने विचार करायला जास्त वेळ घेतला नाही. तिने विचार केला, प्रयत्न करून बघण्यात काय हरकत आहे. सईला नाटकाची प्रक्रिया आणि तालीम आवडली. एवढेच नाही तर तिने आंतरमहाविद्यालयीन नाट्यस्पर्धेत आधे अधुरे या तिच्या दुसऱ्या नाटकासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार जिंकला. लवकरच तिला मराठी मालिकांची ऑफर आली आणि तिने या गोजीरवाण्या घरात, अग्निशिखा, सातीरे आणि कस्तुरी या मालिकांमधून कामे केली. तिच्या टेलिव्हिजनवरील भूमिकांमुळे तिचे घराघरात नाव झाले आणि लवकरच सईने मराठी चित्रपटांमध्ये उडी घेतली. नो एंट्रीच्या मराठी रिमेकसाठी तिने बिकिनी घालून तिच्या चाहत्यांना आश्चर्याचा धक्का दिला होता. तिने बिपाशा बासूचे बॉबीचे पात्र साकारले होते. सई सांगते, सुरुवातीला मी याबद्दल साशंक होते. मी माझ्या कम्फर्टच्या पुढे जाऊन काहीतरी करण्याच्या उद्दिष्टात होते. मीडियाने याचे जेव्हा कौतुक केले तेव्हा मला मोठा धक्का बसला. त्या चित्रपटाने मला रातोरात प्रसिद्ध केले. एका मराठी मुलीने बिकिनी परिधान केल्याने काही प्रेक्षक नाराज झाले होते, पण मी नकारात्मकतेला सकारात्मकतेने घेते. सईला असं वाटत होतं की बिकिनी घालण्याआधी मी माझं शरीर थोडं शेपमध्ये आणलं असतं तर आणखीन चांगलं झालं असतं. माझ्याकडे वेळ नव्हता, पण माझी अवस्था वाईट नव्हती. पुढे हंटर या हिंदी सिनेमामध्ये तिने एका विवाहित स्त्रीची भूमिका केली होती, जी तरुण शेजाऱ्यासोबतच्या नात्यात उत्साह शोधते. सईने या सिनेमासाठी ऑडिशन दिली होती, तेव्हा तिने साडी आणि कमी मेकअप असणारा फोटो दिला होता. त्यामुळे या सिनेमाचा दिग्दर्शक हर्ष याला तिला सिनेमात काम देण्याबद्दल खात्री नव्हती. पण ती जेव्हा दिग्दर्शकाला प्रत्यक्षपणे भेटली तेव्हा तिला ही भूमिका मिळाली. पण हंटर हा काही सईचा पहिला हिंदी चित्रपट नाही. यापूर्वी गजनी या सिनेमामध्ये दिवंगत जिया खानची वर्गमैत्रीण म्हणून सई दिसली होती. तिने गजनीमधील कॅमिओसाठी होकार दिला होता.
मराठी टी व्ही करत असताना हिंदी चित्रपटांमध्ये तिला कोणीच ओळखत नव्हते. तिचा बॉलिवूडशी काहीही संबंध नव्हता. आमिर खानसोबत काम करणं हाच तिचा उद्देश होता. ती लहानपणापासूनच आमिर खानवर खूप प्रेम करते, त्यामुळे तिला मिळालेल्या संधीला तिने वाया घालवले नाही. सई लवकरच मधुर भंडारकर यांच्या इंडियाज लॉकडाऊन या सिनेमामध्ये काम करताना आपल्याला दिसणार आहे. सईच्या पुढील सिने वाटचालीसाठी Bollywood Stories या यूट्यूब चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नवीन नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमच्या नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले हार्दिक आभार.